हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे।
श्री अलबेला हनुमान मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष पांडुरंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सुपुत्र समाजसेवक प्रशांत पाटील यांनी गेल्या 42 वर्षांपासूनची परंपरा अविरतपणे चालू ठेवत दरवर्षीप्रमाणे यंदाही नवी मुंबई CBD Belapur sector 1 येथील सुनील गावस्कर मैदानात विजयादशमीच्या दिवशी प्रशांत पाटील यांच्या माध्यमातून 43 फूट उंचीच्या रावणाची प्रतिकृती साकारत भव्य दिव्य रावण दहन सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न करण्यात आला. अलबेला हनुमान मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष Pandurang Patil Mangesh Aamle, पद्मश्री अच्युत पालव यांच्या हस्ते रावण दहन करण्यात आले. या रावण दहन सोहळ्याला नवी मुंबईकरच नव्हे तर विविध ठिकाणाहून नागरिकांनी पाऊस असतानाही तुफान गर्दी केली. या कार्यक्रमाला बेलापूर विधानसभा संयोजक निलेश म्हात्रे, महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीस सुनीता देशमुख, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला तालुकाध्यक्ष अस्मिता पाटील, प्रशांत तडाखे, अरुण कांबळे, मंदार घोलप, श्रीकांत बांगर, सरिता कदम, सुजाता पाटील, निलेश म्हात्रे यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रशांत पाटील यांना विशेष सहकार्य केले.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे। राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
धन्य है वो वानर सेना जिसने सेतु को बना दिया, सेतु को बना दिया। लिख कर राम नाम पत्थर पर पानी में था तैरा दिया, पानी में था तैरा दिया। रामदूत हनुमान का नारा, रामदूत हनुमान का नारा सारे जग में गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा।
अलबेला हनुमान ट्रस्ट 43 वर्षापूर्वी ह्या बेलापूर पट्ट्यामध्ये स्थापन झालं. त्यावेळेस बेलापूर हे गावामधून शहरीकरणाकडे वळत होतं. देशभरातील विविध भागातून मंडळी येथे नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने येत होती आणि त्यावेळेस प्रशांत पाटील साहेबांचे बाबा, मी दादा म्हणतो त्यांना, त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा रावण दहन सोहळा सुरू केला. खऱ्या अर्थाने संस्कृती जपण्याचं कार्य त्या मंडळींनी सुरू केलं आणि त्याच्या पुढच्या पिढीने म्हणजे 43 वर्षानंतर गेले 20-22 वर्ष प्रशांत पाटील साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी हा रावण दहन सोहळा करत आहेत. बुराई पे अच्छाई की जीत असं रावण दहनाच्या निमित्ताने म्हटलं जातं. रामाने रावणाचं दहन केलं आणि दुसरा अर्थ असा आहे, दुर्गा मातेने महिषासुराचा वध केला आणि त्याचं दहन केलं. अशा दोन अर्थाने आपण दसरा साजरा केला जातो. आणि मला वाटतं संस्कृती जपण्याचं कार्य प्रशांत पाटील साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या निमित्ताने करत असतात. खूप आनंद होतो. प्रत्येक वर्षी मी या कार्यक्रमासाठी येत असतो आणि हा रावण दहन सोहळ्यामध्ये सहभागी होत असतो. खूप आनंद होतो. आपल्याला या निमित्ताने सर्वांना दसऱ्याच्या, विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. की बुराई पे अच्छाई की जीत. आपल्याला दररोज रावणाचा वधच करायचा आहे. निवडणूक हे फक्त निमित्त आहे असं मी म्हणेन.
40 वर्ष CBDमध्ये अल्बेला हनुमान ट्रस्टच्या वतीने हे कार्यक्रम आयोजित केले आहे. प्रशांत पाटील, बाई ठाकूर आणि साई एकता मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते मिळून हे कार्यक्रम करीत आहे. आणि नवी मुंबईची रावणला संपवायचं काम इथून सुरुवात करते आम्ही. नवी मुंबईचे रावणला संपवायचं काम CBDतून सुरुवात करते. हे काम आम्ही केलेलं आहे. 43 वर्षापासून आम्ही करीत आहे.
आलिबेला हनुमान मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी आज रावण दहनाचा जो कार्यक्रम झालेला आहे, तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे गेले 43 वर्ष, जसं 43 वर्षापूर्वी हा कार्यक्रम चालू झालेला होता त्यावेळेस रावण छोटा होता आणि त्यावेळेस जी दुष्कर्म होतं ते पण कमी होतं. जसं जसं वर्ष वाढत गेले तसं हे दुष्कर्म वाढत गेलेलं आहे आणि म्हणून आता ह्या 43 फुटाचा म्हणजे एवढं मोठं वाढलेलं आहे ह्या समाजामध्ये दुष्कर्म, त्याचा आज या ठिकाणी नाश केलेला आहे. आज विजयदशमीच्या निमित्तानं, दसऱ्याच्या निमित्तानं आपण रावण दहनाचा कार्यक्रम करतो. रावण दहन म्हणजे काय, जो म्हणतात ना वाईट वृत्तीवरती चांगल्याचा विजय असा आहे. त्यानिमित्तानं जसं की प्रभू रामचंद्रांनी रावणाला हरवून आपल्या राज्यामध्ये परत आलेला होता, तो हा दिवस आहे. त्याचप्रमाणे आत्ता ही जी वाईट वृत्ती आहे, ज्या समाजामध्ये वाईट वृत्ती चालू आहे, ती हरवण्यासाठी या रावण दहनाचा कार्यक्रम केलेला आहे.
सर्वांना सूचना आहे, या गावस्कर मैदानाचे चारी जे गेट आहेत, दरवाजे उघडलेले आहेत. आतापर्यंत खूप चांगलं सहकार्य केलं, या शेवटच्या क्षणाला देखील चांगलं सहकार्य करा.
गेले कित्येक वर्ष झालं प्रशांत पाटील साहेब आणि त्यांची पत्नी अस्मिता पाटील हे या ठिकाणी काम करत आहेत.
लहान मुलांना घेऊन व्यवस्थितपणे आपल्या घरी जा, ही विनंती असेल.
खरं तर त्यांचं जे मूळ आहे ते त्यांच्या बाबांनी या ठिकाणी घालून दिलेलं आहे आणि त्यांचा तो वसा चालवण्याचं काम या दोघांनी केलेलं आहे.
आमच्या मंडळाच्या वतीनं प्रशांतदादा पाटील तथा पोलीस सर्व बंधूंच्या वतीनं आपणास विनंती आहे तर त्यांची जबाबदारी आहे, आपण हा मैदानही थोड्या वेळाने मोकळा करावा ही विनंती केली जातोय.
हा रावण दहनाचाच कार्यक्रम नाही आहे, पण आलबेला मंदिरामध्ये सतत प्रत्येक महिन्याला काही ना काही तर ह्यांचा कार्यक्रम असतो आणि लोकांना
कारण आजची ही जबाबदारी, आजचा हा कार्यक्रम, कारण जिथं खऱ्या अर्थाने अग्निशमन दलाचंही तुमचं खूप चांगलं योगदान आम्हाला मिळालेलं आहे. पोलीस बांधवांचंही लाख मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे.
देवदर्शनाचा कसा आवड मिळावी, आवड लावावी ही या लोकांच्याकडून करत समाजसेवेच्या माध्यमातून घडत असते.
त्याबद्दल श्री अलबेला हनुमान मंदिराच्या ट्रस्टच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. अहिरे सर आणि
विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आज विजयादशमीनिमित्त आम्ही अलबेला हनुमान सेवा ट्रस्टच्या निमित्त हा रावण दहनाचा कार्यक्रम 43 वर्षापासून आयोजित करत आहोत आणि रावणाची उंचीसुद्धा 43 फुटाची आहे. त्याच्यामागे मेहनत आमची ही 20-22 दिवसाची आहे, पण ते आज निसर्गाने थोडे हे निसर्गाचा थोडा आपल्यावर हे नाही आहे, कोप झाले असल्यामुळे निसर्गाने काही साथ दिली नाही, पण रावणाने आम्हाला साथ दिली. तो खूप सुंदर अतिशय व्यवस्थितरित्या जडलेला आहे आणि कोणालाच इथे इजा वगैरे काही होत नाही आणि सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला इथं खूप सपोर्ट केलेला आहे. आमचं साई एकता मित्रमंडळ, आमचे जे कलाकार आहेत, रावणाची मूर्ती साकारणारे रमेश गोंधळेकर काका, बिपिन राय, मनोज राय, जे धोती शिवणारे पल्लवी कुलकर्णी आणि मी, आणि घालणारे आमचे हेमंत कुलकर्णी, जे धोती रावणाला घालतात ती आहे 600 फुटाची धोती आहे, ती घालतात आमचे कुलकर्णी साहेब. आणि अशा रीतीने हा कार्यक्रम इथे साजरा झालेला आहे आणि सर्वांनी खूप सुंदर सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचे मी मनापासून
मी आभार मानते.
आज हा कार्यक्रम अतिशयरित्या सफल झालेला आहे. त्याकरिता मी सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री अलबेला हनुमान मंदिर सेवा ट्रस्टच्या माध्यमातून रावणदहनाचा कार्यक्रम आज आयोजित केला. खरोखर दसऱ्यानिमित्त हा कार्यक्रम आम्ही CBD बेलापूरमध्ये मागच्या 43 वर्षापासून साजरा करत आहोत. या मंडळाचे मंदिराचे अध्यक्ष पांडुरंग पाटील माझे वडील आणि त्यांची परंपरा जपणारा मी प्रशांत पाटील हा सण साजरा करतो. सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा. आणि खूप पाऊस असल्यामुळे तरी खूप चांगल्या प्रमाणात लोकांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि माझे सहकारी CBDचा राजा, पोलीस प्रशासन, फायर ब्रिगेड, महानगरपालिका यांचं अमूल्य मार्गदर्शन मला मिळालं म्हणून हा मी कार्यक्रम यशस्वी केला. असं सर्वांनी जर मला सहकार्य केलं तर दरवर्षी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होईल. आज निसर्गाने थोडी साथ दिली नाही, पण मला रावणाने साथ दिली, कारण तुम्ही बघू शकता मागे की रावण पूर्णपणे ध्वस्त खाली झालेला आहे, त्याचा अहंकार तिथे गेलेला आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला. त्याबद्दल मी सर्व CBDतले रहिवासींचं फार फार आभार मानतो.